श्री स्वामी समर्थ मित्रांनो, राशीगाथा या चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत. रोजचे मेष राशीचे राशी भविष्य पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आज 7 सप्टेंबर 2025, वार रविवार. आजची तिथी भाद्रपद शुक्ल पौर्णिमा रात्री 11:35 पर्यंत. नक्षत्र शततारका, योग आहे सुकर्मा, करण विष्टी, राहू काळ 5:08 ते 6:34 पर्यंत राहील. आज मेष राशीवर मंगळाचा प्रभाव खूप तीव्र आहे. पौर्णिमेचा चंद्र भावनिक चढ उतार वाढवतो, तर सूर्याचा वार तुम्हाला आत्मविश्वास देतो. ग्रहसंचार सांगतो की घाईत घेतलेले निर्णय नुकसानदायी ठरू शकतात. आज संयमाने वागा आणि कार्यावर लक्ष केंद्रित ठेवा. पितृपक्षाच्या निमित्ताने पूर्वजांच्या स्मरणातून सकारात्मक ऊर्जा मिळेल. अध्यात्म आणि शिस्त यातून दिवस शांततेने पार पडेल. आज कार्यक्षेत्रात नवीन जबाबदाऱ्या येऊ शकतात. सहकाऱ्यांच्या मतांचा आदर करा. आज महत्वाचे प्रोजेक्ट पुढे ढकलले तरी नुकसान होणार नाही. वरिष्ठांच्या सूचनांचे पालन करा. तुमच्या प्रामाणिक प्रयत्नामुळेच लवकर चांगले परिणाम दिसतील. आज आर्थिक बाबतीत सावधानगिरी आवश्यक आहे. धार्मिक कार्य, श्राद्ध आणि दानासाठी खर्च वाढेल. अचानक येणारे खर्च टाळता येणार नाहीत, त्यामुळे बजेट सांभाळा. नवीन गुंतवणूक करण्यास आज अनुकूल वेळ नाही. नात्यामध्ये थोडा तणाव जाणवू शकतो. लहान सहान गोष्टींवरून वाद टाळा. संवाद सौम्य ठेवा आणि जोडीदाराच्या भावनांचा आदर करा. अविवाहितांना जुन्या मित्राकडून चांगली बातमी मिळू शकते. पौर्णिमेच्या वातावरणामुळे नाती भावनिक होतील. संयम आवश्यक आहे. पितृपक्षामुळे घरात धार्मिक आणि गंभीर वातावरण असेल. वडीलधाऱ्यांचा सल्ला ऐका आणि कुटुंबात ऐक्य टिकवा. समाजात तुमचा सन्मान वाढेल. एखाद्या धार्मिक कार्यात सहभाग मिळू शकतो. दान धर्म आणि सामूहिक कार्यातून तुम्हाला चांगले समाधान लाभेल. आज मंगळ आणि चंद्राच्या स्थितीमुळे तणाव, थकवा आणि रक्तदाबाचे त्रास जाणवू शकतात. पौर्णिमेच्या चंद्रप्रकाशात थोडा वेळ बसल्यास मनाला शांती मिळेल. महिलांसाठी आज भावनिक चढ उतार जाणवतील. घरगुती जबाबदाऱ्या शांततेने पार पाडा. धार्मिक व्रत किंवा जपामध्ये सहभाग घ्या. आरोग्याकडे लक्ष द्या. पचनाशी निगडीत त्रास वाढू शकतो. विद्यार्थ्यांनी आज अभ्यासात एकाग्रता कमी जाणवेल. पौर्णिमेमुळे मन चंचल होईल, त्यामुळे आजचे उद्दिष्ट छोटे ठेवा. गुरुग्रहाच्या कृपेने शिक्षकांचा आधार लाभेल. ज्येष्ठ नागरिकांनी आरोग्याकडे लक्ष द्या. श्राद्धकर्मात सहभाग घ्या. कुटुंबियांचा आधार आणि पितरांचे स्मरण तुम्हाला मानसिक शांती देईल. आजचे उपाय: सकाळी सूर्याला पाण्यात लाल फुलं व तांदूळ टाकून अर्घ्य द्या. सूर्याची ऊर्जा तुमच्यात उत्साह वाढवेल. पूर्वजांचा आशीर्वाद मिळेल आणि आरोग्य सुधारेल. आज घराच्या पूर्व बाजूस तांब्याच्या भांड्यात स्वच्छ पाणी ठेवून सूर्यकिरणात ठेवा. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होईल आणि घरात उत्साह व समृद्धी वाढेल. आजचा मंत्र आहे ओम श्री हनुमते नमः. अडथळे दूर करून धैर्य आणि शक्ती मिळते. हा मंत्र उच्चारल्याने मनात सकारात्मक कंप निर्माण होतो, मानसिक तणाव कमी होतो. आजचा शुभ रंग आहे लाल, शुभ अंक आहे 9. आज अधीरतेवर नियंत्रण ठेवा. पितरांच्या स्मरणार्थ दानधर्म करा. महत्वाचे निर्णय पुढे ढकला. आजचा दिवस यशस्वी जाईल. राशी भविष्य आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.